Welcome to mahaspardha. तर मित्रांनो, टॅक्स असिस्टंटचा निकाल पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागलेला आहे आणि क्लर्कची अंतिम दिनांक सहा मार्च आहे पसंतीक्रम देण्याची. आता जर ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालायची असेल आणि तुम्हाला जर एक उमेदवार एक पद असं जर पाहिजे असेल किंवा ती जर मोहीम सक्सेस करायची असेल तर नेमकं कोणत्या प्रोसिजर कशा फॉलो कराव्या लागतील, कसे टप्पे असणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काय आयडिया असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यापुढचे व्हिडिओ देखील तुम्हाला पाहता येतील, त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर सगळ्यात महत्वाचं आहे बघा की टॅक्स असिस्टंटची आता निकाल तर लागलेला आहे, म्हणजे पाच मार्च दोन हजार पंचवीस ला आलेला आहे. आता इथून पुढची प्रोसिजर काय असेल तर शिफारस पत्र तयार करणे. शिफारस पत्र हे प्रोसिजर कुणाला जाणार? जीएसटी डिपार्टमेंटला जाणार. डीएस जीएसटी डिपार्टमेंट काय करेल, त्या उमेदवारांचं डीव्ही घेईल. डीव्ही घेतल्यानंतर त्यांचा नियुक्तीचा मार्ग मोकळा होईल. आता ही प्रोसिजर करत बसलं तर क्लर्कची आणि टॅक्सची ही जी सांगड आहे ती घालता येणार नाही, कारण क्लर्कची प्रोसिजर अजून बाकी आहे. ते पसंतीक्रम, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट, त्यानंतर ऑप्टिंग आउट, त्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट, आणि मग हे दोन्ही लिस्टमध्ये आता ही टॅक्स असिस्टंटची लिस्ट लागली, ह्या लिस्टमध्ये ही कधी तर लागेलच ना, ह्या लिस्टमध्ये काही कॉमन आहेत का हे पण पाहावे लागेल. मग त्यांना ह्यातून एक पद सोडा असं विनंती, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर ही प्रोसिजर होण्यासाठी काहीतरी कालावधी लागेल. परंतु आता टॅक्स असिस्टंटचं जर ही प्रोसिजर फॉलो केली तर ह्या गोष्टी होणार नाहीत हे निश्चित होईल. म्हणजे फक्त सांगतोय की असे टप्पे जर फॉलो झाले तर काय होणार आहे. आणि जर हे गोष्टी करायच्या असेल, कॉमन उमेदवार त्यातून वगळायचे असतील, एक उमेदवार एक पद जर ही प्रोसिजर जसं जसं की एस टी I S O या पदांसाठी केली तर तशी करायची असेल तर निश्चितपणे ह्या गोष्टी इथंच थांबतील आणि हा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पुन्हा ते त्यांच्याकडून त्या रिक्वेस्ट, त्यांची जी सहमती आहे ती घेतली जाईल आणि त्यानंतर पुन्हा फायनल निकाल लागला जाईल. मग आता क्लर्कचं आज सहा मार्चला संध्याकाळी दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी बारा वाजता ते संपणार आहे, तुमची लिंक संपणार आहे पसंतीक्रम देण्याची. त्यानंतर तुमची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागेल आणि त्यानंतर ऑप्टिंग आउट होईल. ऑप्टिंग आउट झाल्यानंतर जी फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल ती लिस्ट आणि आज आता टॅक्सची लिस्ट लागलेली, ह्या गोष्टीची सांगड घालून काहीतरी उपाययोजना कराव्या लागतील. तर ह्या गोष्टी आता कशा पद्धतीनं आयोग फॉलो करतोय ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. सगळ्या मुलांना आशा अशा आहे की पुन्हा एकदा ती लिंक अवेलेबल होणार की जेणेकरून ज्या उमेदवारांना दोन पदं मिळाली त्यापैकी एकच पद त्यांच्याकडे राहील. तर आता बघूया नेमकी प्रोसिजर कशी होती, किंवा तुम्ही पण आयोगाकडे विचारणा करू शकता. तुमच्या काय आयडिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा तुम्हाला ही प्रोसिजर कशी फॉलो होणार आहे किंवा होणं अपेक्षित आहे याबद्दल निश्चित कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन जॉईन होऊ शकता, जेणेकरून ऑप्टिंग आउटसाठी सर्व मुलांच्या सहमतीनं किंवा एकमेकाच्या ओळखीनं तुम्हाला ऑप्टिंग आउटसाठी निश्चित मदत होईल. Thanks for watching mahaspardha.